नमस्कार, मी अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. आज गेल्या 31/7/2023पासून जिल्हा पुरवठ्याच्या दालनासमोर व त्यांना वारंवार पत्र, अनेक पत्राच्या अनुषंगाने ह्यांना एक 5 ते 6 महिने झाले ह्यांना वारंवार पत्रव्यवहार देऊनसुद्धा, पुराव्यासहित निवेदन देऊनसुद्धा ठोस अशी अद्यापही कुठलीच कारवाई केलेली नाही. आणि ह्याने अशी कारवाई केलेली दाखवतात की आता मला एक काल एक पत्र दिलेले आहे त्याने की त्या पत्राच्या अनुषंगाने की की मी माहिती अधिकार टाकला नव्हता की मी डायरेक्ट इथं यांच्या दालनासमोर योग्य ती कारवाई करा म्हणून मी बसलेलो आहोत. तर याने काय म्हणतात की 9 तारखेला तुमच्या सुनावणीमध्ये तुमचं म्हणणं मांडा. हे असे उडवाउडीचे, म्हणजे हे अधिकारी कुठेतरी चिरीमिरी घेऊन कुठेतरी झालेला भ्रष्टाचार लपवण्यासाठी ह्या दुकानदाराला पाठीशी घालायचं काम करत आहेत. तरी औसा पुरवठा अधिकारी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी अद्यापही यांच्यावर एक ठोस अशी कुठलीच कारवाई केलेली नाही. ह्या अधिकाऱ्यावर मी जाहीर निषेध करतो आणि ह्या अधिकाऱ्यावर बी 420चा जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत माझं धरणे उपोषण चालूच राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम.